नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. गणपती बाप्पांचं आगमन घरोघरी झालेलं आहे आणि प्रत्येकाच्या घरी बाप्पांसाठी वेगवेगळे पदार्थ बनवले जात असतीलच. तेव्हा मी इथं बाप्पांच्या नैवेद्यासाठी एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आज आपण बघणार आहोत चाफ्याच्या कळ्या कशा करायच्या ते. ही रेसिपी इतकी सोपी आहे की ती कमी साहित्यात आणि अर्ध्या तासात झटपट तयार होते. तर ही नाजूक champakali अगदी पारंपरिक पद्धतीने आणि खुसखुशीत कशा करायच्या ते आज आपण बघणार आहोत. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता प्रथम मी इथं champakali बनवण्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी साधं गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. त्यामध्ये थोडंसं आता मीठ टाकून घेणार आहे. तर अर्ध्या चमच्याच्याही कमी मी इथं मीठ टाकून घेतलेलं आहे. नंतर इथं तेलाचं मोहन आपण घालून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी 2 मोठे चमचे तेल कडक गरम करून घेतलेलं होतं आणि आता ते व्यवस्थित पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे मी अगोदर चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. नंतर थोडं तेल थंड झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने मी हे व्यवस्थित चोळून मिक्स करून घेणार आहे. तेल सर्व पिठामध्ये व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यामुळेच आपल्या ह्या ज्या चंपाकळ्या आहेत त्या खुसखुशीत होतात. आता तेल व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी पिवळा कलर टाकून घेतलेला आहे. तर थोड्याशा पाण्यामध्ये 2 ते 3 थेंब पिवळा कलर टाकून आता पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कलर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. तुम्ही थोडं कोमट पाणी घेतलं तरी चालेल. आता थोडं थोडं पाणी टाकतच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथं आपण पिवळा कलर टाकून घेतलेला होता, तर तो कुठं कुठं आपल्याला दिसतोय. तर आपण व्यवस्थित कणिक मळल्यानंतर तो सगळीकडे लागेल. तर आता बघू शकता कणिक व्यवस्थित मळली गेलेली आहे आणि कलरही व्यवस्थित आता सगळीकडे मिक्स झालेला आहे. कणिक आपल्याला जास्त घट्टसर किंवा जास्त सैलही भिजायची नाहीये, तर मध्यममध्येच कणिक भिजवायची आहे. आता आपण त्यावर झाकण ठेवून 10 मिनिटं तिला बाजूला ठेवून घेऊ. champakali आपल्याला गोड बनवायची आहे, त्यासाठी मी इथं कढई गरम करायला घेतलेली आहे आणि आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर मी इथं 2 वाट्या मैदा घेतलेला होता, तर त्यासाठी 1 वाटी साखर इथं मी घेतलेली आहे. त्याच वाटीने माप मोजून घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने 0.75 वाटी पाणी इथं मी टाकून घेतलेलं आहे. तर इथं पाणी साखर बुडेल एवढं टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला. नंतर इथं मी 8 ते 10 केसरच्या काळ्या टाकून घेतलेल्या आहे, त्यामुळे पाकाला व्यवस्थित पिवळा कलर येतो आणि आपल्या ज्या चंपाकळ्या असतात त्या खूप छान पिवळसर दिसतात. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नाही टाकायचं आहे तर नाही टाकलं तरी चालेल.
नंतर आता जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपण गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. साखर विरघळल्यानंतर गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे. तर आपल्याला मंद आचेवर आपल्याला 2 ते 3 मिनटं हे साखरेचा पाक व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता साखर व्यवस्थित विरघळली गेलेली आहे आणि आता त्यामध्ये मी वेलची पूड टाकून घेणार आहे. छान फ्लेवर लागतो वेलची टाकल्यानंतर. आता वेलची पावडर व्यवस्थित पाकामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि आता बघू शकता पाक व्यवस्थित घट्टसर झालेला आहे. आणि आता मी थोडंसं चेक करून घेणार आहे. तर दोन्ही बोटांच्या मध्ये असा चिपचिप करायला लागला पाक की समजायचं आपला पाक तयार आहे. आपल्याला एक तारी वगैरे करायचा नाही आहे. तर बघा तार वगैरे तुटत नाही आहे, म्हणजे पाक व्यवस्थित झालेला आहे. फक्त आपल्याला घट्टसर असा पाक हवा आहे आपल्याला. तर मी आता गॅस बंद करून घेणार आहे. आणि जेव्हा आपण यामध्ये चंपाकळ्या टाकणार आहोत तर पाक आपल्याला थोडासा कोमट हवा आहे, एकदम गारही नको. थंड पाकामध्ये चंपाकळी व्यवस्थित मिक्स होत नाही आणि पाकही व्यवस्थित लागत नाही. आता आपला पाक रेडी आहे आणि आता आपण champakali तयार करून घेणार आहोत. आणि मैद्याची कणिक ही व्यवस्थित आता मुरली गेलेली आहे, बघू शकता एकदम सॉफ्ट असा डो तयार झालेला आहे. आता एक वेळा मी परत त्याला व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे, कणिक मळून घेणार आहे. आणि आता आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं पोळपाटावर हा गोळा ठेवून घेतलेला आहे आणि त्याला असा थोडासा लांब करत थोडा मोठा करून घेणार आहे आणि चाकूच्या साहाय्याने त्याला आता 3 भाग करून घेणार आहे. सारखे असे 3 भाग करून घ्यायचे. आता मी एक गोळा काढून घेतलेला आहे व त्याला व्यवस्थित आता गोल आकार देऊन घेणार आहे. उरलेले गोळे याच पद्धतीने व्यवस्थित गोलाकार करून घेणार आहे. आणि आता आपल्याला यांना लाटून घ्यायचे आहे. तर इथं पोळपाटावर मी एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला आता लाटून घेणार आहे. त्याची पोळी तयार करून घेणार आहे. एक सारखी पोळी करून घ्यायची आपल्याला आणि ती व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने मी पोळी लाटून त्यामध्ये वाटीच्या साहाय्याने असे 4 भाग करून घेणार आहे. म्हणजे एकाच पोळीमध्ये आपले 4 चंपाकळ्या तयार होतात आणि त्याही एकसारख्या होतात. तर इथं बघू शकता आपली पोळी लाटून झालेली आहे आणि मी इथं एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही अशी कोणतीही वाटी, झाकण वगैरे घेऊ शकता आणि पोळीवर अशी वाटी ठेवून दाब देऊन द्यायचा, म्हणजे ते व्यवस्थित पोळी काटली जाते त्या आकारामध्येच. तर बघू शकता इथं वाटीच्या साईजमध्येच मी ह्या 4 भागामध्ये पोळी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे आणि एक सारख्या आपल्या ह्या चंपाकड्या तयार होतील. तर एक्स्ट्राचं जी कणिक होती, जी पोळी होती ती मी काढून घेतलेली आहे. आणि इथं बघू शकता पुऱ्यांच्या साईजमध्येच आपल्या ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत छोट्या छोट्या. आता मी त्यावर थोडंसं लाटणं फिरवून घेणार आहे, कारण जे कडेवरचा जाडसर भाग असेल तो लाटला जाईल आणि जी champakali ती व्यवस्थित येईल.
आणि आता त्या पोळीमध्ये आपण कट मारून घेणार आहोत. तर चाकूच्या साहाय्याने मी असे उभे कट करून घेणार आहे. आपल्याला कडेवरचा थोडा थोडा भाग हा सोडून घ्यायचा आहे आणि बारीक असे मी कट मारून घेते. तर इथं मी तुम्हाला 2 ते 3 प्रकारांमध्ये हे चंपाकड्या बनवून दाखवणार आहे. तर ही पहिली champakali आहे आपली. तर मी बारीक असे कट मारून घेतलेले, जवळजवळ मारून घेतलेले कट. तर आता एका बाजूने असे त्यांना गोल गोल करत कडेवरचा भाग असा एक चिकटवत जायचा आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. तर असा गोलाकारमध्ये त्याला जवळजवळ करत चालायचं आहे, म्हणजे अशा ह्या कड्या आपोआप सुटतात आणि कडेवरचा भाग चिकटवत चालायचा आहे. तर इथं बघू शकता ह्या आतल्या कड्या आहेत त्या एकदम मस्त मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित त्यांना कडीचा आकार येईल. तर इथं बघू शकता एकदम बारीक बारीक कशा कड्या तयार झालेल्या आहेत चंपाकडीच्या. आणि जो कडेवरचा भाग आहे तो आता मी व्यवस्थित दाबून घेणार आहे, म्हणजे तळताना त्या उलत नाहीत, निघत नाहीत. तर मी आता एका प्लेटमध्ये हे ठेवून घेणार आहे. आता मी तुम्हाला चंपाकडीचे दुसरा प्रकार दाखवणार आहे. तर इथं चाकूच्या साहाय्याने दुसऱ्या पातीला आपण कट करून घ्यायचं आहे आतमध्ये. तर असे थोडं सुटसुटीतच मी हे कट मारून घेतलेले आहे. तर इथं बघू शकता आणि पहिल्या पद्धतीनेच आपण हे असं गोल गोल करत कडेवरचा भाग चिकटवत जायचं आहे आणि ज्या आतल्या कड्या आहेत त्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि कडेवरचा भाग व्यवस्थित असा चिकटवून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित राहील, तेलामध्ये उलणार नाही किंवा निघणार नाही. तर आता मी ह्या कड्या ज्या आतल्या आहेत त्या व्यवस्थित मोकळ्या करून घेते. तर इथं बघू शकता हा चंपाकडीचा दुसरा प्रकार झालेला आहे. पहिल्या प्रकारामध्ये मी थोड्या बारीक कट करून घेतलेल्या होत्या. आता जे दुसऱ्या प्रकारातल्या जे champakali बनवलेली आहे त्यामध्ये थोड्या सुटसुटीत अशा कड्या आहेत. आता मी तुम्हाला चंपाकडीचा तिसरा प्रकार दाखवते. तर त्याच पद्धतीने पातीला कट मारून घ्यायचा आहे आणि अशा गोल गोल करत हे कडेवरचा भाग चिकटवत जायचा आहे आणि ह्या कड्या अशा उलवून घ्यायच्या आहे, म्हणजे मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि आता बघू शकता मी त्याचे 2 भाग करणार आहे आणि कडेवरचा एका बाजूचा भाग हा आतमध्ये दुमडून असा बाहेर फोल्ड करून काढून घेणार आहे. तर इथं बघू शकता अशी मध्ये थोडे पीळ पडलेल्यासारखे ह्या कड्या होतात आणि हा आता चंपाकडीचा तिसरा प्रकार आपला तयार आहे. तर इथं बघू शकता 3 प्रकार मी इथं तुम्हाला दाखवून दिलेले आहे. आता मी साध्या पद्धतीनेच बाकीच्या चंपाकड्या तयार करून घेणार आहे. तर इथं बघू शकता ह्या उरलेल्या सगळ्या चंपाकड्या मी बनवून घेतलेल्या आहे. आता आपण यांना तळून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल गरम करायला घेतलेले आहे. तेल व्यवस्थित कडक गरम झाल्यानंतरच आपल्याला ह्या चंपाकड्या टाकून घ्यायच्या आहे, पण तेल जास्तही कडक गरम करायचं नाही आहे. तर अशी champakali टाकल्यानंतर ते असे बुडबुडे यायला हवेत, तसेच तेल आपल्याला गरम करायचं आहे.
तर एका बाजूने फ्राय झाल्यानंतर आपण त्यांना पलटवून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरच आपल्याला यांना व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. यांना तांबूस रंग येईल तोपर्यंत तळायचं नाही आहे, तर व्यवस्थित क्रिस्पी होतील असेच आपल्याला तळून घ्यायचे. तर बघू शकता मी यांना काढून घेतलेले आहे आणि आता दुसरी बॅचही आपली टाकून घेतलेली होती मी, तर तीही तळून झालेली आहे. तर 1 ते 2 मिनिटच फक्त तेलामध्ये व्यवस्थित क्रिस्पी होईल तोपर्यंत तळून घ्यायचं आहे आणि लगेचच काढायचं आहे. तर बघू शकता इथं आपले सगळ्या चंपाकड्या तळून तयार आहेत. तर आता आपण त्यांना पाकामध्ये टाकून घेणार आहोत. तर मी इथं कढईमध्येच पाक ठेवून घेतलेला आहे. तर पाक थोडा कोमट करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता हे मावेल तेवढ्या चंपाकड्या टाकून घ्यायच्या आणि त्यावर असं सिरप टाकून घ्यायचं आहे साखरेचं आणि 1 ते 2 मिनटं फक्त आपल्याला यामध्ये आता बुडवून ठेवायचे आहे त्यांना आणि नंतर मग आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहे. तर काढताना एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची की जाळीवर किंवा असं चाळणीवर आपल्याला यांना काढून घ्यायचे आहे व नितळून घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचा जो पाक असेल तो निघून जातो आणि त्या व्यवस्थित अशा राहतात मग. तर इथं बघू शकता मी एका जाळीवर हे काढून घेतलेले आहे आणि नंतर त्यांना गाळणीमध्ये नितळून त्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. याच पद्धतीने मी सगळ्या आता चंपाकड्या तयार करून घेणार आहे. तर इथं मी एका प्लेटमध्ये ह्या सर्व करून घेतलेले आहे आणि आता बघू शकता किती छान दिसत आहेत ह्या चंपाकड्या. तुम्ही कोणत्याही प्रकारे ह्या चंपाकड्या बनवू शकतात आणि गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून ह्या देऊ शकता. तर तुम्हाला एक champakali तोडून दाखवते. तर बघू शकता हातामध्ये दाबताच बरोबर त्याचा असा चुरा होतोय, म्हणजे इतक्या क्रिस्पी आपल्या ह्या चंपाकड्या तयार झालेल्या आहेत. गौरी गणपतींसाठी तुम्ही हा नैवेद्य देऊ शकता आणि बाप्पांनाच नाही तर लहान मुलांना, मोठ्यांना ह्या चंपाकड्या खूप आवडतील. एक वेळा माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि तुमच्या चंपाकड्या कशा झाल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.